तर स्पर्धा आज इथे पार पडलेल्या आहेत आणि मला सांगायला आवडेल की बाल हनुमान गणेशोत्सव मंडळ दहिगाव यांनीच होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाची सुरुवात केली होती, ती पण 4-5 वर्षापूर्वी दहिगावमध्ये सुरुवात. आणि त्याच्यानंतर बरेच कार्यक्रम झाले, पण आमचं असं म्हणणं होतं की एक अँकर म्हणून आमच्याकडे आत्तापर्यंत जेंट्सच आम्ही बोलवायचो, पण पहिल्यांदा आपल्या कुमुदिनी मॅडमला आम्ही इन्व्हाइट केलं आणि आम्हाला वाटत होतं की बाबा ह्याच्या आधी आम्ही जेंट्सलाच अनुभव घेतला होता की त्याने भरपूर कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केले होते, पण आत्ता मॅडमने आम्हाला कन्व्हिन्स केलं होतं की त्यांच्यापेक्षाही सुंदर आम्ही कार्यक्रम करणार आणि ते करून आज म्हणजे महिलांच्याच तोंडून सगळ्यांनी ऐकलेलं आहे आत्ता. आणि त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांचं आमच्या मंडळातर्फे त्यांचा आभार मानतो आणि त्यांनी खूप छान पद्धतीने कार्यक्रम दहिगावमध्ये आपला झालेला आहे आजचा. म्हणजे इथून ह्याच्या आधी झालेल्यापैकी सर्वात मोठा प्रतिसाद महिलांनी या कार्यक्रमाला दिलेला आहे आणि इथून पुढे ते आम्हाला वाटते एकदम म्हणजे परत परत आमच्या गावाला नक्कीच बोलवलं जाईल त्यांना, त्याबद्दल शंका नाही. आणि परत एकदा धन्यवाद तुमचा, खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाला आणि आमच्या मंडळाचं पण थोडं कौतुक महिलांतर्फे झालं, त्याबद्दल सर्वांचे. आणि सर्व प्रेक्षक 3 वाजेपर्यंत इथं थांबले आणि ते थांबवण्यामध्ये कुमुदिनी मॅडमचा भरपूर मोठा वाटा आहे आणि एवढा सगळा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.